उन्हाळा कडकडीत चालू आहे आणि ह्या कडकडीत उन्हाळ्यामध्ये थंडगार पेय म्हणजे मठ्ठा. तर मठ्ठा हा एकदम चविष्ट आणि खूप चवदार झालेला आहे. पुदिना मठ्ठा ही रेसिपी तुम्ही नक्की आवर्जून बघा आणि अशी रेसिपी तुम्ही पण नक्की बनवा. तर चला सोप्या पद्धतीत आपण करून घेऊया. आता मठ्ठा बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे ताक. तर हे ताक मी घरी बनवलेलं आहे. आता ह्या ताकामध्ये आपल्याला टाकायचे आहे चवीप्रमाणे साखर. तर साखर हे आपल्याला पहिल्यांदा पटकन म्हणजे विरघळण्यासाठी आधीच टाकून घ्यायचे आहे. तर अर्धा चमचा मी इतकी साखर घेतली आहे. तुमचं ताक जर जास्त आंबट असेल त्यानुसार तुम्ही चवीप्रमाणे साखर टाकू शकता. आता इथे भाजलेल्या जिऱ्यांची मी अशी पूड करून घेतलेली आहे. जिरे हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. अर्धा चमचा इतका मी जिरे पूड टाकून घेतली आहे. आता आपल्याला यातच एकदम कमी पाव चम्मच इतकी मिरची टाकून घ्यायची आहे. बारीक कट करून घेतलेली आहे हिरवी मिरची. आपल्याला खूप तिखट असं आपला मठ्ठा करायचा नाहीये, कारण आपण जे आल्याचं पाणी घालणार आहे ते ऑलरेडी तिखट असतं अद्रक. तर आपल्याला मिरची एकदम थोडीशी टाकायची आहे, नाही टाकली तरी चालेल, पण खूप सारी तिखट करायचं नाही आपल्याला मठ्ठा. आणि हे मिश्रण आता आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली साखर पटकन अशी विरघळली जाईल. तर इथे आपल्याला आता टाकायचं आहे अद्रकचं पाणी. तर हे अद्रक मी मिक्सरला फिरून घेतलं होतं आणि त्याचं पूर्ण पाणी गाळून घेतलेलं आहे, जेणेकरून दाताखाली मठ्ठा पेताना दाताखाली अद्रकचे तुकडे यायला नको. आणि अद्रक हे आपल्याला थोडंसं जास्त घालायचं आहे, याची चव खूप छान येते मठ्ठ्यामध्ये. आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात आपल्याला टाकायचं आहे काळं मीठ. जे खूप छान चव येते ह्या मिठाची. चिरून घेतलेला पुदिना, तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर पण इथे वापरू शकता, पण पुदिन्याच्या पानाची खूप छान चव येते. आणि यात आता आपल्याला बर्फाचे तुकडे टाकून घ्यायचे आहे. मठ्ठा हा थंडगारच पाहिजे, तरच हा मठ्ठा पिण्यासाठी खूप छान लागेल आणि याची चव पण खूप छान लागेल. तर मठ्ठा आता तयार झालेला आहे. तर कुणाकुणाला ही रेसिपी आवडली कमेंट करून सांगू शकता. आणि पूजास किचनवर जर अजून नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. शेजारीच बेल आयकन आहे त्याच्यावरही प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. आता आपण हा मठ्ठा एका ग्लासमध्ये काढून घेऊया. तर मी दोन ग्लास इतकाच मठ्ठा बनविलेला आहे आणि खूप छान आपला मठ्ठा घरच्या घरी तयार झालेला आहे. तुम्ही पण शंभर टक्के अशी प्रोसेस नक्की करून बघा आणि बाहेरच्या मठ्ठ्यापेक्षा घरी असा मठ्ठा करून त्याचा आस्वाद जरूर घ्या. आणि खूप सारे आपण आपल्या चॅनलवर रेसिपी केलेल्या आहेत, त्याही बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांची लिंक देऊन देते. तर हा पुदिना मठ्ठा तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. तर चला भेटू लवकर पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, पीत राहा आणि माझ्या व्हिडिओंचा आस्वाद घेत राहा आणि तुम्ही पण अशी रेसिपी नक्की ट्राय करत राहा. तर चला भेटू आता लवकर पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, thank you, take care.